Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्राचं राजकीय कल्चर वेगळं वाटलं का निवडणुकीमध्ये? कारण तुम्ही म्हणालात ते ठीक आहे की प्रत्येक भागामध्ये, विदर्भात वेगळी निवडणूक लढली जाते, मराठवाड्यात वेगळी निवडणूक लढली जाते, हे सगळं जरी असलं तरी एक कॉमन धागा जो आपण म्हणतो, समान धागा जो आहे या निवडणुकीमध्ये, तो महाराष्ट्रामध्ये घडलेलं फाटाफुटीचं राजकारण, त्यानंतर राजकीय पक्षांची आयडेंटिटी ही ज्यांच्याकडे आतापर्यंत होती तिकडनं दुसरीकडे जाणं आणि अत्यंत अनएक्सपेक्टेड म्हणजे ज्याचा विचारही कधी केला नव्हता अशा पद्धतीची सरकार स्थापन होणं, अशा पद्धतीच्या अलाइनमेंट होणं, या पण गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये या पद्धतीच्या राजकीय घडामोडी बसत नाही, याचं पण कुठेतरी आपल्याला डेपिक्शन किंवा त्याचा राग म्हणा किंवा त्याचं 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 प्रतिबिंब हे यावेळच्या निवडणुकीच्या निकालात, लोकांच्या मतदानात आपल्याला बघायला मिळेल असं वाटतं का?
बरोबर. प्रतिबिंब नाही, ते बघायला मिळेल असं अशी लक्षणं आहेत. याचं कारण असं की महाराष्ट्राचं एक जर तू वैशिष्ट्य बघितलंस, सातत्याने गेल्या सहा सात दशकांचा हा काही राजकीय इतिहास आहे. महाराष्ट्राला एक गोष्ट सतत ऐकायला आवडते मराठी जनतेला, ती म्हणजे कोणीतरी आपल्यावरती अन्याय केलाय, कोणीतरी आपल्यावरती येऊन राज्य करतंय, कोणीतरी आपल्याला येऊन धमकावतंय. या काल्पनिक असतील किंवा वास्तविक असतील शंका, या शंकांचं राजकीय कथानक महाराष्ट्रामध्ये बनतं. शिवसेनेच्या अस्तित्वाचा इतिहास हा या कथानकाचाच इतिहास आहे. म्हणजे आधी दक्षिणात्य होते, मग गुजरात गुजराती कसे येत आहेत वगैरे वगैरे. आत्ताच्या ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या, विशेषतः दोन हजार एकोणीस नंतरच्या सरकारनंतर आणि नंतर जी काही दोन मोठी पक्षांतरं झाली, त्याचा अर्थ दिल्ली कसं महाराष्ट्राला नमवू बघतीये या महाराष्ट्राच्या मानसिकतेशी, भावनेशी आहे. आणि ती भावना चुचकारण्याचा प्रयत्न राजकीय पक्षाने, विशेषतः विरोधी पक्षीयांनी महाराष्ट्रामध्ये केला. बघा, गुजरातच्या कांद्याला निर्यातीची परवानगी मिळते, महाराष्ट्रावरती मात्र अन्याय. बघा, उत्तर प्रदेशसाठी असं केलं जातं पण महाराष्ट्रावरती मात्र अन्याय होतोय. बघा, आपला कारखाना गुजरातमध्ये जातोय पण महाराष्ट्राला मात्र परवानगी मिळत नाहीये. हे मुद्दे मोठ्या प्रमाणावरती चालले आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या भागामध्ये जे काही एक शेती संदर्भातलं केंद्र सरकारचं धरसोडीचं धोरण राहिलेलं आहे त्याचा निश्चितच एक त्याचं प्रतिबिंब या राजकीय भावनेमध्ये होतं. आणि त्याच वेळेला एक अतिशय हास्यास्पद जी चूक केंद्र सरकारने केली, कांदा प्रश्न हा छोटासा असेल पण गुजरातच्या कांद्याला निर्यात निर्यातीची परवानगी दिली जाते आणि महाराष्ट्रातल्या कांद्यावर मात्र निर्यात बंदी येते. निर्यात करायची तर चाळीस रुपये प्रमाणे निर्यात शुल्क आकारलं जातं. हे जे कथानकातले महत्वाचे मुद्दे आहेत ना, ते महत्वाचे ठरले. त्यामुळे महाराष्ट्रवादी पक्ष म्हणजे ते म्हणजे राष्ट्रवादीचा समजा विचार केला तर राष्ट्रवादी ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मुंबई वगळता अन्यत्र ही महाराष्ट्रवादीच आहे ना.
बरोबर.
महाराष्ट्राच्या हिताचं रक्षण करणाऱ्या नेत्यांचा एक समूह असं त्या पक्षाचं वर्णन करता येईल. शिवसेना हे शहरामध्ये त्याचं प्रतिबिंब होतं. आता महाराष्ट्रात मुंबईत राहून शिवसेनेची जी फूट घडवून आणली गेली त्यामागे हा मराठी माणसाचं खच्चीकरण असंच पाहिलं गेलं आणि ती घटना, ती ती कहाणी ही या निवडणुकीमध्ये चालली असं वाटतंय. त्याचं मतात प्रतिबिंब होईल किंवा नाही यासाठी आपल्याला काही काळ तरी वाट बघावीच लागेल.